नमस्कार, झेड न्यूज लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर, दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शनिवार. अहिल्यानगर येथील माऊली संकुल सभागृहात लोकसत्ता संघर्ष आयोजित समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथील सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस सौ. मुन्नाताई चावरे यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले. सौ. चावरे यांची शिस्त, परिश्रम, गुणवत्तेचा ध्यास आणि सामाजिक कार्याची तळमळ यामुळे समाजात त्यांनी वेगळी छाप पाडली आहे. समाजातील वंचित घटकांचे जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी दिलेले योगदान कौतुकास्पद असून त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची निवड या पुरस्कारासाठी करण्यात आली. सामाजिक कार्याची जोड देऊन त्यांनी समाज विकासाला नवी दिशा दिली आहे. या पुरस्कार सोहळ्यात मुख्य संपादक प्रकाश साळवे, मार्गदर्शक संदीप साळवे व संपादक सिद्धीनाथ यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला तालुका व जिल्ह्यातील मान्यवर, महिला मित्रमंडळ, नगरपालिका व नगरपरिषदेतील सफाई कामगार तसेच महिला वर्ग भव्य संख्येने उपस्थित होते. सौ. मुन्नाताई चावरे यांच्या नातेवाईकांनी व मित्रपरिवाराने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले आणि त्यांच्या पुढील सामाजिक कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. पुरस्कार स्वीकारताना सौ. मुन्नाताई चावरे म्हणाल्या की, हा समाजभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. माझ्या कार्याची दखल घेतल्याबद्दल मी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानते. हा सन्मान माझा एकट्याचा नसून माझ्या कुटुंबाचा, सहकाऱ्यांचा, महिला मित्रमंडळाचा आणि माझ्यासोबत खांद्याला खांदा लावून उभ्या राहिलेल्या प्रत्येकाचा आहे. समाजातील वंचित घटकांसाठी, सफाई कामगार व महिलांसाठी काम करणे हेच माझं ध्येय आहे. या पुरस्कारामुळे मला अधिक ऊर्जा मिळाली असून आगामी काळात समाजासाठी आणखीच जोमाने कार्य करेन. मुन्नाताई चावरे यांनी वाल्मिकी समाज व सफाई कर्मचारी यांच्याबद्दल सांगितले की, वाल्मिकी समाज व सफाई कर्मचारी हे समाजाचा कणा आहेत. शहर व गाव स्वच्छ ठेवण्यासाठी ते रात्रंदिवस मेहनत घेतात. त्यांच्या श्रमामुळेच आपल्याला आरोग्यदायी व स्वच्छ वातावरण मिळते. तरी देखील या घटकांकडे अनेकदा दुर्लक्ष होते. त्यांच्या जीवनमानात सुधारणा होणे, त्यांच्या मुलांना शिक्षणाची संधी मिळणे, त्यांच्या कुटुंबांना सामाजिक न्याय मिळणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. माझ्या कार्यातून मी या समाजासाठी व सफाई कामगार बांधवांसाठी आवाज उठवत राहीन. त्यांच्या हक्कांसाठी, सन्मानासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी काम करणे हेच माझे ध्येय आहे. आपल्या सेवेत alamgir news live twenty four.